अविवेक्या पिडा गहन खवट घाण घसा भरे.
आणि ज्या वेळेस त्या भुई नळ्यातून विकल्पाचा धूर निघला, आता विकल्पाचा धूर निघल्यावर धूर कसा आहे? अहो चांगला धूर निघला तरी डोळ्यातून पाणी आणतोय, नाकातून शिका आणतोय, बेजारीच करतोय ना. आणि तो विकल्पाचा धूर ज्या वेळेस निघला त्यावेळेस जे काही अभक्त होते, दुर्जन होते, त्या दुर्जनांना त्या धुरानं मेटकुटीला आणलं आणि त्यांचा प्राण कासावीस होऊ लागला. असं असणारं तर विकल्पाच्या धुरानं त्या सभेमध्ये परिस्थिती केली आणि सज्जनाला रक्षण केलं. असं जे असणारी प्रभू रामचंद्राची लीलेचं वर्णन ग्रंथकर्ते करून सांगू लागलेले.
देखोनिया श्रीराम भक्त खवळले अत्याद्भुत, अनुभवाचा हत्ती मस्त रौंदळीत सोडिला.
मग त्या असणाऱ्या सभेमध्ये ज्या काही प्रभू रामचंद्राचे सद्भक्त होते त्या सद्भक्तांनी जो अनुहत्ताचा हत्ती होता त्या हनुहत्ताच्या हत्तीला चेतविलं आणि जे काही दुर्जन होते त्या दुर्जनांना रगडून टाकलं आणि सज्जनाचं रक्षण केलं. अशी कमाल, असं वेगळं चरित्र प्रभू रामचंद्रांनी त्या सभेमध्ये केलेलं आहे.
अहम ममतेचा नाद क्रूर त्या ते आच्छादोनी सत्वर, स्वानंदे गर्जुन्या थोर केला चूर तयाचा.
जे काही अहम ममता आहे आणि त्या अहम ममतेला नाही नाही.
अहम ममतेचा नाद क्रूर त्या ते आच्छादोनी सत्वर, स्वानंदे गर्दुनिया थोर केला चूर तयाचा.
जे अहम ममता आहे त्या अहम ममतेला रगडून टाकलं आणि त्या सोहम.